डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने मी काल एक संदर्भ दिलेला होता. या संदर्भावरती अनेकांनी आक्षेप नोंदवलेले आहेत की हा संदर्भ खरा नाही आहे, कारण राजरत्न आंबेडकर यांनी माहितीच्या अधिकाराखाली साताऱ्याच्या शाळेमध्ये विचारल्यानंतर तिथे आंबेडकर नावाचे कोणीही शिक्षक नव्हते असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. असा एक संदर्भ किंवा असं एक स्टेटमेंट कॉमेंट बॉक्समध्ये एकाने केलेलं आहे आणि त्यांनी जी माहिती विचारली होती किंवा त्यांनी जी माहिती तिथून काढलेली आहे ते खरी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचा दावा खोटा आहे असा माझा अजिबात दावा नाही आहे, परंतु मी काल दोन संदर्भ दिले होते. एक म्हणजे चांगदेव भगवानराव खैरमोडे यांच्या चरित्रामधला खंड एक मधला पान क्रमांक एकोणपन्नास वरचा मी संदर्भ दिला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं. याच अनुषंगाने मी दुसरा एक संदर्भ दिलेला होता की तेरा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नवयुगमध्ये जे आर्टिकल छापण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने उल्लेख करण्यात आलेला होता. हे दोन्ही संदर्भ मी दिलेले होते, परंतु अनेकांचं म्हणणं असं आहे की अशा प्रकारचे आंबेडकर नावाचे गुरुजी त्या शाळेमध्ये कधीही नव्हते आणि त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर हे आडनाव स्वतः त्यांनी लावलेलं आहे असा त्यांचा दावा आहे. खरं तर हे दोन्ही संदर्भ जर आपण बघितले तर एकोणीसशे सत्तेचाळीसला नवयुगमध्ये प्रकाशित झाल्यानंतर कदाचित ही माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये हयात होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्यांच्याविषयी चुकीचं छापण्याची कोणीही डेअरिंग करणार नाही. आणि मुळात त्यांच्या आडनावाविषयी तर समजा त्यांनी एखाद्या सोशल पॉलिटिकल इकॉनॉमिक स्टेटमेंटविषयी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छापला असतं तर आपण असं म्हणू शकलो असतो की विरोधक म्हणून त्यांनी छापलेलं आहे. परंतु या आंबेडकर आडनावाच्या विषयाच्या अनुषंगाने नवयुगमध्ये जो संदर्भ देण्यात आलेला आहे तो चुकीचा असणार नाही असं मला वाटतं. आज मी याच अनुषंगाने दुसरा संदर्भ देणार आहे आणि तो संदर्भ आहे धनंजय कीर यांच्या doctor Ambedkar life and mission या पुस्तकामधला. धनंजय कीर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं चरित्र इंग्रजीमध्ये लिहिलेलं होतं आणि त्या चरित्र ग्रंथाचं नाव होतं doctor Ambedkar life and mission. हा जो काही चरित्र ग्रंथ आहे हा ग्रंथ एकोणीसशे चोपन्न मध्ये प्रकाशित झालेला होता. अर्थातच एकोणीसशे चोपन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात होते. असं म्हटलं जातंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील हे चरित्र ग्रंथ प्रकाशित होण्याच्या अगोदर वाचलेलं होतं. प्रकाशित झाल्यानंतर नाही तर प्रकाशित होण्याच्या अगोदर ते वाचलेलं होतं आणि काही कमेंट देखील त्यांनी धनंजय कीर यांना दिलेल्या होत्या. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना हा चरित्र ग्रंथ प्रकाशित झालेला होता, म्हणजे एकोणीसशे चोपन्नला हा प्रकाशित झालेला होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे महापरिनिर्वाण आहे ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झालेलं आहे. अर्थातच त्याच्या दोन व अडीच वर्ष अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा चरित्र ग्रंथ प्रकाशित झालेला होता. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किमान याच्यामध्ये आपल्या नावाविषयी, आडनावाविषयी किंवा आपल्या बालपणाविषयी नक्की वाचलेला असेल आणि याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आडनावाच्या बाबतीमध्ये कुठलीही कॉमेंट त्यांना दिलेली नाही. तर या चरित्र ग्रंथामध्ये पान क्रमांक वीस आणि एकवीस वर, म्हणजे माझ्याकडे जी आवृत्ती आहे त्या आवृत्तीच्या पान क्रमांक वीस आणि एकवीस वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या चरित्र ग्रंथामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की त्या शाळेमध्ये आंबेडकर नावाचे एक शिक्षक होते. ज्या पद्धतीचा उल्लेख चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये केलेला आहे किंवा पहिल्या खंडामध्ये केलेला आहे, त्याच प्रकारचा उल्लेख धनंजय कीर यांच्या या Doctor Ambedkar Life and Mission या चरित्र ग्रंथामध्ये देखील आपल्याला वाचायला मिळतो. या चरित्र ग्रंथामध्ये देखील असं म्हटलेलं आहे की त्या शाळेमध्ये आंबेडकर नावाचे एक शिक्षक होते आणि त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती विशेष प्रेम होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस जेवण करायला घरी जायचे, ही बाब आंबेडकर गुरुजींच्या लक्षात आली आणि आंबेडकर गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्यांच्या डब्यामध्ये भाजी आणि भाकरी आणायला सुरुवात केली आणि दुपारच्या सत्रामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची भाजी आणि भाकरी देऊ लागले. हा संदर्भ त्यांनी धनंजय कीर यांच्या पुस्तकामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर पुढे जाऊन त्यांनी असंही म्हटलेलं आहे की याच आंबेडकर गुरुजींनी मला आंबेडकर हे आडनाव दिलं, कारण माझं आंबावडेकर हे आडनाव त्यांना आडनीड वाटत होतं आणि म्हणून त्यांनी मला आंबेडकर हे आडनाव दिलं आणि ते मला त्यांनी सांगितलं की तुझं आडनाव आंबेडकर करण्यात आलेलं आहे आणि तशा प्रकारची नोंद देखील रजिस्टरला करण्यात आलेली होती. हा संदर्भ धनंजय कीर यांच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि या संदर्भाच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे नक्की वाचलं असेल की धनंजय कीर यांनी आपल्या आडनावाच्या विषयी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना हे चरित्र ग्रंथ प्रकाशित झालेलं होतं आणि त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावरती नजर तरी टाकली असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत धनंजय कीर यांची चर्चा तरी झाली असेल किंवा प्रकाशित झाल्यानंतर त्या दोन वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किमान नानकचंद रत्तू यांनी तरी सांगितलं असेल की आपल्या आडनावाविषयी असं असं छापलेलं आहे. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निश्चितच माहीत असावी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर कुठेतरी लिहिलं असतं की आंबेडकर जे आडनाव आहे हे आडनाव मी स्वतः लावलेलं आहे. आता राहिला प्रश्न दत्तक वगैरे, तर असा कुठलाही प्रकार याच्यामध्ये नव्हता किंवा अशा प्रकारचे कुठलेही विधी किंवा याचा कुठलाही उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला नाही. हालाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर दत्तकचा उल्लेखच करायचा असता तर त्यांनी वेटिंग फॉर व्हिसामध्ये देखील करता आला असता, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप नंतर लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर आडनावाविषयी अनेक संदर्भ आहेत. मी तुम्हाला कालचा चांगदेव भगवानराव खैरमोडे यांचा संदर्भ सांगितला, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नवयुगच्या अंकामधला संदर्भ सांगितला, आज धनंजय कीर यांच्या पुस्तकामधला संदर्भ मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. धनंजय कीर यांचं पुस्तक सहजासहजी तुम्हाला कुठेही मिळू शकतं, तुम्ही ते घ्या. मराठीमध्ये देखील त्याचं ट्रान्सलेशन झालेलं आहे.
मराठीतली पहिली आवृत्ती एकोणीसशे सहासष्टमध्ये आलेली आहे, ते देखील तुम्ही वाचा. किंवा भ चांगदेव भगवानराव खैरमोडे यांचे जे खंड आहेत हे सगळे खंड बार्टीमध्ये उप उपलब्ध आहेत आणि ते अतिशय कमी किमतीमध्ये हे ग्रंथ उपलब्ध आहेत. तसं जर तुम्ही घ्यायला गेलात तर या ग्रंथाची किंमत तीन साडेतीन हजार रुपये आहे, परंतु बार्टीतर्फे चांगदेव भगवानराव खैरमोडे यांचे खंड जे आहेत ते मला वाटतं सहाशे रुपयामध्ये काहीतरी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तेही खंड वाचा, नवयुगमधले जे संदर्भ आहेत तेही वाचा आणि धनंजय कीर यांच्या या चरित्र ग्रंथामधले देखील संदर्भ वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर आडनावाविषयीच्या अनुषंगाने मी हरी नरकेंचा देखील एक संदर्भ दिलेला होता, तो देखील बघता आला तर बघा. आणखीन जर काही संदर्भ मला या अनुषंगाने सापडले तर मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करीन. हा संदर्भ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर आडनावाच्या विषयाच्या अनुषंगाने तुमच्याकडे जर काही अधिकची माहिती असेल तर ती देखील शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.